मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? आणि thank you so much, तुम्ही खूप सारा सपोर्ट आणि खूप सारा प्रेम देता, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला माझ्या मुलीची कला दाखवतो. तिला वाटलं मी माझी बायको बिझी होतो, तिला वाटलं की माझ्याकडे कोणीच लक्ष देणार गेले. हळूच गेली, बेडवर गेली, बेडवरून फोन घेतले आणि आहेच 2 वर्षाची आणि स्वतः YouTube लावायला शिकलेली आहे. आता तिनं बघा, तिला वाटतं की आम्ही दोघं लई बिझी आहोत, तिला वाटतं की कोणीच बघणार गेले आणि तिला आमचं लक्ष सगळं असते, तिनं काय करते फक्त आता तिच्याकडे लक्ष द्या फक्त मी कसं करतो. आणि ती मला किती हुकूम देते बघा फक्त. या इकडं मॅडम, काय करायले, काय बघायले? मोबाईल बघायले? कोण सांगितलं तुम्हाला बघायला? कोण सांगितलं तुम्हाला? ओ मॅडम, तुम्हाला कोण सांगितलं? ते ठेवा बंद करून. दाखवायले मला तुम्ही. कुत्तू बर, हो हो, कुत्तू आले. काय काय करायला ते? आणि तुम्हाला कोण सांगितलं मोबाईल बघायला? तुम्हाला मोबाईल बघायला कोण सांगितलं? कोण कोण सांगितलं तुम्हाला मोबाईल बघायला? बघितलं का? प्रश्नाचं 100% उत्तर देते. आणि मोबाईल जसं घेतलं, कोण सांगितलं म्हणलं का मला माझे बोलणं दुसरीकडे घालते, आपलं माझे माझे माझं ऐका असं तिथं म्हणणं असते. आणखी एकदा विचारून काय करते. ओ मॅडम, तुम्हाला मोबाईल घ्यायला कोण सांगितलं? हा, कोण घ्यायला सांगितलं? कोण सांगितलं? अहो, कोण घ्यायला सांगितलं? कोण घ्यायला सांगितलं? हो. त्या प्रश्नाचं उत्तर अजिबात देणार नाही आताच मला सांगतो. निदान्या, जेवण झालं का? बाहेर गेलती का तू? आईस्क्रीम खाल्लीस का? फुगा कुठे आहे? फुगा तुझा फुगा कुठे आहे? बघा, सगळं रेग ना रेग सांगणार. आणि मोबाईल घेतलं का घेतले काही सांगणार नाही, कोण घ्यायला सांगितलं काय नाही सांगणार. तिनेच मला 4 प्रश्न विचारणार, हे बघ ते बघ ते बघ. कशी आहे बघितलं का माझी मुलगी? लई शेताय करती. तसं वाटतं की मी तिचे पप्पा आहे का ती माझी माय आहे तीच मला समजणार. मला एवढं ऑर्डर देत राहते, एवढं ऑर्डर सोडत राहते. नाही ऐकलं तर जे हातात आहे 100% फेकून मारणार बघा. घरात कोणाला नाही मला ते म्हणणार का पप्पाची लाडकी लेक असती, पण लेकीचा लाडका पप्पा झालेला आहे. <laughs> जे असेल ते फेकून मारते मला. पण आता काय करणार, ऐकून घ्या. आता तुम्हाला हिचं फक्त बघा. बघ आता, सॉरी सॉरी सॉरी, पदे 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 पदे, thank you thank you.
Welcome म्हणता येत नाही, एकम म्हणते. तुम्हाला कसं वाटलं आमच्या घरची छोटीशी कहाणी? आणखी खूप काही कॉमेडी करते तिनं, मी तुम्हाला 100% सांगत जाईल. तिला वाटते की आता मी व्हिडिओ बनवलं, ती माझी फोटो काढत आहे. चला भेटूत आपण नेक्स्ट टाइमला कॉमेडीमध्ये आणखी. त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद मित्रांनो. आणि आमच्या व्हिडिओला खूप सारं सपोर्ट, खूप सारं प्रेम करत आहेत. असंच सपोर्ट आणि असंच प्रेम राहू द्या, खूप छान वाटतं. तुमच्या आशीर्वादामुळे आमचा व्हिडिओ 1 मिलियन पेन गेला. त्याबद्दल तुमचं खूप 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 धन्यवाद मित्रांनो. Thank you so much. असं तुमचं सपोर्ट राहू द्या काय, खूप छान वाटतं.